हॅलो, मी doctor Varsha, doctor Varsha's fitness Mantra या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी अशा एका पेयाबद्दल, ड्रिंकबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे की ज्याचा उपयोग करून आपल्याला बरेचसे फायदे मिळू शकतात. तर वजन कमी करायचं असेल, अपचनाचे त्रास असतील, मूळव्याधासारखे व्याधी असतील किंवा मग उष्णता वाढण्याचा त्रास असेल, उन्हाळा सुरू होतोय आणि बऱ्याच जणांना उष्णतेचा त्रास होतो, मग अशा सगळ्या कंडिशनमध्ये हे ड्रिंक, हे पेय तुम्ही जर रेग्युलरली घेतलं तर नक्कीच तुम्हाला छान फायदा होणार आहे. तर असं ते कुठलं पेय आहे तर नक्कीच त्याचं नाव आहे ताक. येस, ताकाचे फायदे आपल्याला भरपूर माहीत आहेत, पण बऱ्याच लोकांचं काय म्हणणं असतं की ताक पिल्यानंतर आम्हाला ॲसिडिटीचा त्रास होतो, पित्त जास्त होतं किंवा मग आंबट गुळण्या येतात, त्याचबरोबर मूळव्याधाचा त्रास थोडा वाढतो किंवा संधिवातासारखे त्रास आहेत ते पण थोडेसे वाढल्यासारखे जाणवतात. त्याचबरोबर सर्दी खोकला आहे, ॲलर्जिक जे कफ म्हणतो तर तो वाढल्यासारखं होतो. मग हे असं का होतं? एवढं गुणकारी ताक आहे, मग त्याचे असे तोटे का आहेत, का होताना दिसतात? तर नक्कीच या व्हिडिओमध्ये मी हेच सांगणार आहे की ताकाचा जसं उपयोग करू त्याच्यानुसार त्याचे फायदे तोटे ठरत असतात. म्हणजे योग्य वेळ किंवा योग्य प्रमाणात कसं बनवायचं, त्याच्यामध्ये कुठले घटक ॲड करायचे जेणेकरून त्याचा छान फायदा होईल. तर नक्कीच या व्हिडिओमध्ये मी हे सांगणार आहे की ताकाचा फायदा जसा आहे तसा काही प्रमाणात तोटे आहेत, मग हे तोटे कमी करण्यासाठी आपण काय काय केले पाहिजे. त्याचबरोबर व्हिडिओच्या शेवटी मी काही रेसिपी सांगणार आहे की जेणेकरून रोज रोज तेच तेच ताक पिऊन थोडंसं बोरिंग होतं, कंटाळवाणं होतं, तर ते होऊ नये याच्यासाठी मी व्हिडिओच्या शेवटी एक तीन चार रेसिपी सांगणार आहेत ताकासाठी. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण असे वेगवेगळे व्हिडिओ रोज येत असणार जाणार आहेत. आता दूध, दही किंवा ताक यापैकी आहारामध्ये काय घ्यायचं हा जर प्रश्न असेल तर नक्कीच माझं उत्तर असेल ताक. कारण जरी ताक दुधापासून किंवा दह्यापासून तयार होतोय तरीसुद्धा ज्यावेळेस ते ताकात रूपांतर होतं त्याचं, तर त्याच्यामध्ये भरपूर ज्या काही चांगले घटक असं म्हणू शकता आपल्या आरोग्यासाठी, तर ते जास्त प्रमाणात असतात. म्हणजे त्याच्यामध्ये कॅलरीज कमी होतात, फॅट्सचं प्रमाण कमी असतं आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये कॅल्शियम जास्त प्रमाणात सापडतं. त्याच्यानंतर बरेचसे विटॅमिन्स म्हणजे व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे सुद्धा, ह्याचंसुद्धा प्रमाण बऱ्यापैकी चांगलं असतं. त्याचबरोबर प्रोटीनही असतं त्याच्यामध्ये. म्हणजे असे भरपूर जे काही आपल्या आहारासाठी, आपल्या आरोग्यासाठी चांगले घटक त्यामध्ये आढळतात. त्याच्यामुळे नक्कीच आपण ताकाचा जर उपयोग केला रोजच्या आहारामध्ये तर नक्कीच वेट लॉससाठी ते उपयोगी पडू शकतं. त्याचबरोबर उष्णतेचा त्रास होत असेल तुम्हाला, आता उन्हाळा सुरू होतोय आणि मग अशा वेळेस बऱ्याच जणांना लघवीचे त्रास सुरू होतात, लघवी जळजळ होणं किंवा मग ड्रायनेस जास्त वाढतो, हातापायाला भेगा पडणं किंवा पिंपल्स येणं, पुळ्या येणं, हे जे त्रास होतात उष्णतेमुळे वाढणारे त्रास, तर ते कमी करायचे असतील तर नक्कीच तुम्ही ताकाचा आहारामध्ये उपयोग केला तर नक्कीच हे त्रास तुमचे कमी होऊ शकतात. त्याचबरोबर ताकामुळे हायड्रेशन पण चांगलं राहतं, म्हणजे पाण्याचं प्रमाण शरीरामध्ये चांगलं राहण्यासाठी ताकाचा उपयोग होऊ शकतो. त्याच्यानंतर बऱ्याच जणांना पित्ताचा त्रास असतो, तर नक्कीच मी मगाशी म्हटलं तसं बऱ्याच जणांना असं म्हणणं असतं बऱ्याच जणांचं की ताक पिल्यानंतर पित्ताचं प्रमाण वाढतं. तर नक्कीच त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे की योग्य प्रमाणात योग्य प्रमाणात पाणी त्याच्यामध्ये घालून हे ताक बनवायचं आहे. जे जर आपण दह्यापासून ताक बनवतोय तर ते दही ताजं असलं पाहिजे, रोज लावलेलं दही असलं पाहिजे आणि फक्त दोन चमचे दह्यापासून एक पूर्ण ग्लास भरून ताक तयार झालं पाहिजे. म्हणजे एवढ्या प्रमाणात आपण ते पाण्याचं प्रमाण त्याच्यामध्ये ॲड केलं पाहिजे. म्हणजे असं जर पातळ ताक तुम्ही घेतलं तर नक्कीच तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होणार नाही. आता हे कधी घ्यायचं हा पण प्रश्न आहे. तर तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर नक्कीच वजन कमी करायचं असेल तर हे ताक आहे तुम्ही जेवणापूर्वी अर्धा ते एक तास आधी एक ग्लास भरून ताक घ्यायचं आहे आणि नंतर जेवण करायचं आहे. जर असं केलं तर काय होतं की आपल्याला ताकाचे बेनिफिट कसे मिळतात की आपल्याला पोट भरतं आणि मग आपला जेवण जो काही आहार आहे जेवणामधला तर तो कमी होतो. त्याच्यामुळे हा बेनिफिट मिळू शकतो वेट लॉसमध्ये. पण जर तुम्हाला वजन वाढवायचं असेल तर काय करायचं आहे की ज्यांचं वजन कमी असतं तर त्यांचं जे पचनक्रिया आहे ती खूप स्लो असते, त्यांचा मेटाबॉलिझम स्लो असतो. मग तो वाढवण्यासाठी आपल्याला काय करायचं की हे ताक आहे ते जेवणानंतर अर्ध्या तासाने किंवा एक तासाने घ्यायचं आहे. म्हणजे जेवणानंतर एक ग्लास भरून ताक तुम्ही अर्ध्या ते एक तासानंतर घ्यायचं. असं केलं तर नक्कीच वेट गेन होण्यासाठी मदत होऊ शकते. किंवा ज्यांना अपचनाचे त्रास आहेत त्यांनी काय करायचं तर आपल्याला जेवता जेवता जेवणाबरोबर हे ताक घ्यायचं आहे. एक एक घोट तुम्ही ताक घेऊ शकता. असं जर केलं तर नक्कीच ताकाचे बेनिफिट तुम्हाला मिळू शकतात. आणि त्याचबरोबर बऱ्याच जणांना असतं की सर्दी होते किंवा खोकला येतो, ॲलर्जिक कफ असा. तर याचं कारण काय आहे की बरेच जण काय करतात, ताक केल्यानंतर ते फ्रीजमध्ये ठेवतात. तर नक्कीच फ्रीजमधलं ताक जर तुम्ही पिलं तर तुम्हाला सर्दीचे त्रास होणारच आहेत. शक्यतो तुम्ही नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घेऊन ताक बनवा किंवा तुम्हाला जर थंडच ताक प्यायचं असेल तर मग तुम्ही माठातलं पाणी घेऊ शकता. फ्रीजमध्ये जर तुम्ही ठेवून ताक पिलं तर नक्कीच तुम्हाला त्यापासून त्रास होणार आहे. त्याच्यानंतर पहा, आता आपण ज्यावेळेस ताक तयार करतो त्यावेळेस ते ताजं असलं पाहिजे, आम्ही आपण नेहमी सांगतो. कारण ताजं रोज लावलेलं दही आहे त्याच्यापासून तुम्ही ताक बनवलं आणि जास्त पाणी त्याच्यामध्ये टाकलं तर नक्की त्याचा जो काही आंबटपणा आहे तो कमी होतो आणि नॅचरल गोडी त्याच्यामुळे उतरते. त्याच्यामुळे एक्स्ट्रा वरून आपल्याला साखर वगैरे घालण्याची गरज पडत नाही. आणि मग अशा पद्धतीने आपण नॅचरली जे काही ताक आहे बनवलेलं ते आपण पिल्यानंतर आपल्याला आपल्या त्याचा आपल्याला फायदाच होणार आहे. ताकामध्ये गुड बॅक्टेरिया असतात, म्हणजे एक प्रोबायोटिक म्हणून, नॅचरल प्रोबायोटिक म्हणून ताक काम करत असतं. ज्यावेळेस तुम्हाला अपचनाचे त्रास होतात त्यावेळेस डॉक्टर तुम्हाला एक प्रोबायोटिकची टॅबलेट देतात. मग ही जर टाळायची असेल तर तुम्ही नॅचरल प्रोबायोटिक म्हणून ताकाचा उपयोग करू शकता. जर तुम्ही रोज आहारामध्ये ताक घेतलं तर तुमचे अपचनाचे जे आजार आहेत ते नक्कीच कमी होऊ शकतात, पित्तासारखे आजारसुद्धा कमी होऊ शकतात. त्याच्यामुळे नक्कीच आपण आहारामध्ये रोज ताक घेणं गरजेचं आहे. पण जर आपण रोज हे ताक घेत असू तर मग कधी कधी कंटाळा येतो तेच तेच रोज खाणं. तर नक्कीच याच्यासाठी काही रेसिपी आहेत दोन तीन, त्या मी तुम्हाला इथं शेअर करते.
की ज्याच्यामुळे थोडंसं व्हरायटी येईल ताकाच्या रेसिपीमध्ये. तर नक्कीच पहिली जी रेसिपी आहे ताकाची ती म्हणजे आपण ताक जे बनवलेलं आहे घरी त्याच्यामध्ये थोडीशी जिरेपूड आणि काळी मिरी ॲड करायची आहे. हे जर केलं तर त्याची टेस्ट पण छान येते. त्याचबरोबर तुम्हाला जर सारखी सर्दी होत असेल तीसुद्धा कमी होणार आहे. जुनाट जे सर्दीसारखे आजार आहेत ते कमी व्हायलासुद्धा मदत होऊ शकते. दुसरी रेसिपी आहे, एक अर्धी हिरवी मिरची घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडासा आल्याचा तुकडा घ्यायचा, त्याच्यानंतर थोडीशी जिरेपूड, काळी मिरी आणि हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे आणि हे ताकामध्ये टाकून त्याच्यावरनं थोडंसं काळं मीठ आणि चवीपुरतं आपलं साधं मीठ टाकलं तरी चालेल. वरनं थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून आणि किंवा मग पुदिना टाकायचा आहे. हे मसाला ताक खूप छान लागतं आणि पचनाला पण छान असतं. त्याच्यानंतर तिसरी रे रेसिपी, त्याच्यामध्ये ताकामध्ये थोडेसे जिरे पूड टाकायचे आहे, हिंग टाकायचे आहे, काळा मीठ टाकायचं आहे आणि वरनं थोडीशी काळी मिरी भुरभुरायची. याची पण चव खूप छान लागते आणि हेल्दी असतं खूप. तर अशा रीतीने आपण वेगवेगळ्या पद्धतीने ताक घेतलं, सेवन केलं तर त्याचा खूप छान फायदा होतो आपल्या आरोग्यासाठी. त्याच्यामुळे नक्की ट्राय करा आणि कशा वाटल्या तुम्हाला रेसिपी, कशी वाटली किंवा माहिती कशी वाटली याचं नक्की कमेंट करा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण सगळ्यात महत्त्वाचं एकच आहे की आपला जो फंडा आहे, फिट है तो हिट है. Thank you.